नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchenमध्ये. आज आपण मस्त तांदळाची मसाला पोळी कशी बनवायची त्याच पद्धतीने आलूची भाजी बनवणार आहोत. तर आलूची भाजी जी आहे त्यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला टाकणार आहोत, ज्यामुळे भाजी जी आहेत ना अतिशय टेस्टी होणार. त्याचप्रमाणे आपल्या आपल्याला इथे कोणतेही वाटण भाजून घ्यायचं नाही आहे, अगदी झटपट करायची आहे ही भाजी आणि लवकर भाजी होण्यासाठी एक ट्रिक सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता बघू शकता की पोळीला टेक्स्चर छान आलेलं आहे, अगदी सॉफ्ट लुसलुशीत अशा पोळ्या झालेल्या आहेत आणि तोडूनसुद्धा दाखवत आहे. पोळी बघू शकता किती छान झालेली आहेत आणि दिसायला पण छान दिसत आहेत आणि आलूची भाजीसुद्धा अगदी चमचमीत केलेली आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. यामध्ये तेल जे आहेत ना कमीच टाका, दोन चम्मच पुरेसं आहे. तर सर्वप्रथम आपण तांदळाची पोळी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर यामध्ये साधारण एक चम्मच जिरे टाकलेलं आहे आणि थोडं अर्धा चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये साधारण आपल्याला एक ते दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथे किती पोळ्या बनवायच्या त्या पद्धतीने आपण पाणी यामध्ये कमी जास्त करू शकतो. तर पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि इथे साधारण एक वाटी तांदळाचं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर गुठल्या होणार नाही त्यासाठी काय करायचं, जी फेटाळणी असते त्याने असं फेटून घ्यायचं आहे. नाहीतर मग जर फेटाळायचं नसेल तर मग काय करायचं, पाणी घ्यायचं थोडं कोमट, त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आणि नंतर यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर इथे मी तांदळाच्या पिठाची क्वांटिटी जी आहे वाढवून घेतलेली आहे, साधारण दीड वाटी मी इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर मग हे काय करायचं, जसं आपण उपमा करतो त्याच पद्धतीने होऊ द्यायचं, वाफ काढून घ्यायची, नंतर यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि या पद्धतीने आपल्याला फेटाळून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये गुठल्या होणार नाहीत आणि पोळी जी आहेत ना तुटणार नाहीत जेव्हा आपण लाटू तेव्हा. तर इथे बघू शकता की हे मिश्रण झालेलं आहे, त्याची एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला, गॅस बंद करून द्यायचा. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर इथे मी एक चम्मच तेल टाकलेलं आहे, यामध्ये साधारण दोन बटाटे मी चिरून घेतलेले होते लांब स्लायसेसमध्ये. तर अर्धा चम्मच यामध्ये हळद टाकायची आणि व्यवस्थित हे बटाटे जे आहेत होऊ द्यायचे. साधारण अर्धा चम्मच मीठ टाकायचं. तर जर घाई गडबडीच्या वेळी जर आपल्याला बटाट्याची भाजी करायची असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. इथे साधारण ऐंशी टक्के बटाटे जे आहेत ते बॉईल झालेले, सॉरी शिजलेले आहेत, बघू शकता. तर त्याच कढईमध्ये काय करायचं, साधारण दोन ते तीन चम्मच तेल टाकायचं. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता, तुम्हाला कमी टाकायचं असेल कमी टाका, जास्त टाकायचं असेल जास्त देखील टाकू शकता. तर इथे मी वाटण करताना दोन कांदे घेतलेले होते, कच्चेच कांदे घेतलेले आहेत. त्याच प-, पद्धतीने त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, एक टोमॅटो, बस एवढाच वापर केलेला आहे आपण. आणि ती पेस्ट जी आहे ती टाकून घ्यायची आणि यामध्ये साधारण चार ते पाच टोमॅटोच्या फोडी टाकलेल्या आहेत. तर तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील टाकू शकता यामध्ये.
तर इथे मी साधारण एक ते दीड चम्मच काश्मीरी तिखट वापरलेला आहे, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मीठ टाकलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला एक सिक्रेट मसाला टाकायचा आहे, ज्यामुळे भाजी जी आहेत ना अगदी चमचमीत आणि टेस्टला भन्नाट अशी लागणार आहेत. तर यामध्ये मी टाकलेलं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं, थोडं अर्धा ग्लास कमी टाकलेलं आणि याची काय करायचं, वाफ काढून घ्यायची. आणि यामध्ये मी वापर केलेला आहे ते म्हणजे अंडाकरी मसाल्याचा. यामुळे भाजीची टेस्ट जी आहे अफलातून अशी लागते भाजी. तर याऐवजी तुम्हाला जर अंडाकरी मसाला आवडत नसेल तर तुम्ही पनीर मसाला, छोले मसाला यामध्ये टाकू शकता. यामध्ये आपल्याला बटाट्याचे स्लायसेस जे आहेत आपण उकडून घेतलेले होते, सॉरी तेलामध्ये होऊन दिले होते, ते टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित साधारण परतून घ्यायचं आहे. आणि थोडा वेळ मसाल्यामध्ये हे जे बटाट्याचे स्लायसेस आहेत ते होऊ द्यायचे आणि नंतरच यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे भाजी पानसट होणार नाही. साधारण एक ग्लास पाणी टाकलेलं, उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत आता आपण तांदळाच्या पोळ्या करून घेऊयात. तर जे मिश्रण होतं थंड व्हायला ठेवलेलं ते पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये कसं व्यवस्थित याचा गोळा होणार नाही, तर मग सर्वप्रथम काय करायचं, हे या पद्धतीने करून घ्यायचं आणि ग्लासच्या साहाय्याने आपल्याला हे जे मिश्रण आहे या पद्धतीने करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, जेव्हा आपण चपाती लाटू याची तर ती तुटणार नाही, त्यामुळे ही ट्रिक्स लक्षात घ्यायची आहे. आणि बघू शकता हाताला तळहाताला तेल लावून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला हा गोळा जो आहे तो करून घ्यायचा आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपण पीठसुद्धा मळून घेतलेले आहेत, व्यवस्थित झालेले आहेत. आता याची चपाती छान होणार. तर इथे बघू शकता बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. यामध्ये टाकायची आहे कोथिंबीर आणि बघू शकता मस्त चमचमीत अशी बटाट्याची भाजी तयार आहे. तर आता आपण पोळ्या लाटायला घेऊयात. तर बघू शकता इथे आपण गोळा करून घेतलेला आहे तांदळाच्या पिठाचा आणि त पोळपाटला तेल लावून घ्यायचं किंवा याच ऐवजी तुम्ही पिठाचा देखील वापर करू शकता. आणि छोट्या छोट्या चपात्या लाटायच्या, जास्त मोठ्या लाटायच्या नाही, जास्त मोठ्या लाटल्या तुटूसुद्धा शकते, त्यामुळे छोट्या छोट्या ज्याप्रमाणे पुऱ्या करतो त्याच पद्धतीने लाटून घ्यायच्या. या पद्धतीने बघू शकता मस्त प पातळ झालेले आहेत आणि बाजूने तेल टाकून द्यायचं आहे. आणि जेव्हा आपण पोळी पलटवतो तेव्हा एक लक्षात घ्यायचं आहे की साधारण दोन मिनिट तरी जी तांदळाची पोळी जी आहे ते होऊ द्यायची, नाहीतर तुम्ही जर लगेच परतवली तर हे तुटूसुद्धा शकते, त्यामुळे होऊ द्यायची. आणि या पोळ्या ज्या आहेत ना गरमागरमच खायच्या, थंड झाल्यानंतर छान लागत नाहीत, त्यामुळे गरमागरम या चपात्या छान लागतात, त्यामुळे गरमागरमच करून तुम्ही खाऊ शकता. आणि थंड्या जर झाल्या, थंड्या एवढ्या छान लागत नाहीत, त्यामुळे गरमागरम आलूच्या भाजीसोबत किंवा कोणत्याही भाजीसोबत तुम्ही या खाऊ शकता. तर अशा झटपट अशा आपण पोळ्या आणि त्याच पद्धतीने मसाला पोळी म्हणू याला आपण, अगदी नवीन पद्धतीने आणि चमचमीत अशी आलूची भाजी आपण करून घेतलेली आहे. बघू शकता आलूच्या भाजीला कलरसुद्धा छान आलेला आहे आणि टेस्टला अफलातून अशी लागते. एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. तर आता आपण ताट सर्व करून घेऊया.
तर इथे बघू शकता मस्त अशा चपात्या दिसायलाही छान दिसत आहेत आणि अगदी कलरसुद्धा सुरेख आलेला आहे. भाजीसुद्धा चमचमीत झालेली आहे, भाजीलासुद्धा छान कलर आलेला आहे. अगदी नवीन पद्धतीने काहीतरी ट्राय केलेलं आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर केलेलं. तर सोबतच सॅलेड म्हणून काकडी घेतलेली आहेत आणि तयार आहेत आपली मस्त अशी चमचमीत थाळी असंही म्हणायला हरकत नाही. बघू शकता सॉफ्ट झालेले आहेत. आणि अगदी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तर रेसिपी.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.